आतापर्यंत तुम्ही बऱ्याच प्रकारच्या भजी खाल्ल्या असतील आणि बघितल्यासुद्धा असतील, पण मी आज तुमच्यासाठी मस्त कुरकुरीत खस्ता अशी ही soya चंक्सपासून कुरकुरीत अशी भजी बनवली. यामध्ये मी कुठला मैदा, कॉर्नफ्लॉवर, तांदळाचं पीठ असं काहीच वापरलेलं नाही. एक सिक्रेट असं पीठ मी यामध्ये वापरलेलं आहे आणि त्यापासून मस्त कुरकुरीत ही पटकन होणारी भजी बनवून तयार होते. खूप छान मस्त चटपटीत ही भजी बनवून तयार होते. चला मग बनवूया soya चंक्सपासून ही कुरकुरीत भजी मी कशी बनवली ते मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, म्हणून व्हिडिओ स्किप करू नका. माझ्या व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करत चला आणि जवळची बेल आयकन घंटी पण नक्की दाबा, कारण मी पुढच्या वेळेस काही नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत नक्की भेटत जाईल. चला मग करूया आजच्या व्हिडिओला सुरुवात. इथं मी बाऊल घेतला आहे, त्यामध्ये soya chunks घ्यायचे आहेत. असे छोटे छोटे जे soya chunks येतात मीडियम साईजचे ते मी घेतले, जास्त छोटे नाही जास्त मोठे नाही, असे मीडियम मी हे soya chunks घेतलेले आहेत एक कप. आता यामध्ये दोन ग्लास गरम केलेलं पाणी आपल्याला टाकायचं आहे आणि दहा मिनिटासाठी असंच राहू द्यायचं आहे. दहा मिनिटं झाले, soya chunks मस्त असे नरम झालेत. हे बघा, पूर्ण पाणी याचं निथळतंय, म्हणजे मस्त हे सॉफ्ट बनून तयार झाले. आता यांचं पूर्ण पाणी आपल्याला निथळून घ्यायचं आहे आणि एका जाळीच्या प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे, नाहीतर जाळीच्या चाळणीमध्ये जरी काढले तरी चालेल, म्हणजे एक्स्ट्राचं पूर्ण पाणी याचं निघून जातं. मग मी पूर्ण हे निथळून घेते, यांचं पूर्ण पाणी मी काढून घेतलं. हे बघा, असं मी पूर्ण पाणी काढून घेतलं. त्यानंतर एका भांड्यामध्ये आपल्याला यांना काढून घ्यायचं आहे. मी इथे एका भांड्यामध्ये यांना काढून घेते सगळे. हे बघा, मी इथं पूर्ण हे काढून घेतले. आता यामध्ये आपल्याला अर्धा कप मी बेसन म्हणजे चण्याचं पीठ आपल्याला वापरायचं आहे. अर्धा कप मी हे बेसन घेतलेलं आहे. हे बघा, हे पूर्ण असं वरून आपल्याला टाकून घ्यायचं आहे. थोडं थोडं करत जरी टाकलं तरी काय हरकत नाही, पण मी पूर्ण अर्धा कप हे टाकून घेतलं आहे. त्यानंतर वन फोर कप म्हणजे चार चमचे, मोठे पोहे खायचा जो चमचा असतो त्या चमच्याने चार चमचे मी इथं तांदळाचं पीठ टाकून घेतलंय. आता इथं मी एक चमचा ओवा घेतला आहे. हे बघा, आणि ओवा अशा क्रश करून आपल्याला टाकायचं आहे. एक चमचा धनिया पावडर, एक चमचा जिरा पावडर, एक चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा गरम मसाला टाकलाय आणि एक छोटी चमची हळद टाकून घेतली. थोडी कोथिंबीर टाकली आणि हे सगळं आपल्याला मिक्स करायचं आहे. यामध्ये मीठसुद्धा जरूर टाका. मीठ टाकायचं माझ्याकडनं स्किप झालं. मी पूर्ण मीठ वगैरे टाकून हे सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. हे बघा, पूर्ण soya चंक्सला हे लागून गेलं आहे. आता यानंतर मी अर्धा कप असं पाणी घेतलंय, पण यामध्ये दोन ते तीन चमचे असं पाणी आपल्याला टाकत जायचं, थोडं थोडं करत, अगदी फक्त हे ओलं होईल तोवरच आपल्याला पाणी वापरायचं आहे. मी दोन ते तीन चमचे पाणी टाकून घेतलं आणि हे पूर्ण या पिठाला लागून गेलेत ना आता soya chunks. हे बघा, मस्त असं हे लागलेलं आहे.
आता यांना आपण तळायला घेऊया. हे बघा, पूर्ण हे लावून तयार झालंय. इथं मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलंय. गॅसची फ्लेम मिडियम ठेवली आणि मस्त हे तेल गरम झालंय. आता मिडियम फ्लेमवर यांना टाकत जायचं आहे असं, आणि एका वेळेस आपण मिनिमम दहा ते पंधरा हे soyachunks टाकू शकतो आणि मस्त कुरकुरीत होतील तोवर आपण तळून घ्यायचे. हे बघा, मीडियम फ्लेमवर मी हे सगळे तळून घेते. आपल्याला यांना पालथं मारत जायचं आणि हलवत जा मस्तपैकी, म्हणजे सगळ्या बाजूने हे कुरकुरीत असे बनवून तयार होतात. कुणाला वाटणार पण नाही की हे soya चंक्सपासून बनवलेली भजी आहे. मस्त बनवून तयार होते. एकदा तुम्ही नक्की ट्राय करा आणि तुमची भजी कशी झाली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. हे बघा, मीडियम फ्लेमवर मी मस्त ही सगळी भजी काढून घेते. मग आता हिला छान कलर आला आहे. मी अजून एक बॅच इथं टाकून घेते. हे बघा, असं पूर्ण आपल्याला टाकून घ्यायचं आहे. ही पण मस्त तळून तयार झाली. हिला पण मी प्लेटमध्ये काढून घेते. हे बघा, मी सगळे इथं भजी बनवून घेतलेली आहेत आणि प्लेटमध्ये काढून घेतलेत. मस्त खस्ता कुरकुरीत आपली भजी बनवून तयार झालेली आहे. हे बघा, मी एक पीस तोडून दाखवते किती छान ही भजी बनवून तयार झाली आहे. हाय ना छान नवीन युनिक अशी ही व्हिडिओ. या भजीसोबत तुम्ही हिरवी चटणीसुद्धा बनवू शकता. इतकी छान ही भजी बनवून तयार झाली. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.